Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. शरद पवार गेल्या काही दिवसांपासून सगळीकडेच रागानं बोलताना दिसत आहेत. त्यांच्या घरात जो व्यक्तिगत प्रश्न निर्माण झालाय त्याचा हा परिपाक असावा, असं शहाजीबापू पाटील यांनी म्हटलंय. पंढरपूर तालुक्यातील उपरी येथे खासदार रणजित निंबाळकर यांच्या विकास कामांच्या उद्घाटन कार्यक्रमानंतर शहाजीबापू बोलत होते. शरद पवार यांनी लोणावळा येथे बोलताना आमदार सुनील शेळके यांच्यावर ज्या भाषेत संताप व्यक्त केला त्याबाबत छेडले असता शहाजीबापू बोलत होते. अजितदादांच्या भूमिकेमुळे जरी साहेब रागवले असले तरी अजितदादा यांचीच भूमिका बरोबर आहे, अशी पुष्टी शहाजीबापू यांनी जोडली. आज देशाचा विकास आणि राजकारण ज्या दिशेनं चाललंय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आज जगातले 125 देश मानतात, अशा परिस्थितीमध्ये देशात सुरू असलेल्या विकासाचं पर्व आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात मिळवलेला दबदबा पाहून पवार साहेबांनी वेगळी भूमिका घ्यायला हरकत नव्हती, असं मतही शहाजी बापू यांनी व्यक्त केलंय. महायुती ही मोठी असून घटक पक्षातील अनेक नेते विविध जागांसाठी आग्रही आहेत, त्यामुळे जागा वाटपाचं काम सुरू आहे. योग्य वेळी करेक्ट उमेदवारांची यादी समोर येईल, असंही शहाजी बापू यांनी म्हटलंय. माढा लोकसभेत सध्या प्रत्येकजण आपला हेतू साध्य करण्यासाठी वेगवेगळी भाषा वापरत आहे, पण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्व वातावरण निवळलेलं असेल. माढा लोकसभेसाठी रामराजे यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवारी मागत आहेत, पण ज्यावेळी उमेदवाराची घोषणा होईल त्यावेळी सर्व पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते दिलेल्या उमेदवाराला निवडून आणतील, असा विश्वासही शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.